जय श्रीराम. मित्रांनो, ही कथा ऐकायच्या अगोदर प्रथम माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय श्रीराम. मित्रांनो, वाल्मिकी ऋषी ह्यांच्याबद्दल माहिती सांगायची झाली तर सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांनी किती वर्ष जप केलं, किती वर्ष तप केलं, कोणाचं केलं, तर प्रत्यक्षात श्रीरामाचं, राम नामाचं बारा हजार वर्ष तप केलं अरण्यातच. जिथे त्यांनी सगळ्यांना मारलं तिथेच तो बसला, तिथेच नारद मुनींनी बसायला सांगितलं आणि तिथे त्यांनी तप केलं बारा हजार वर्ष. बारा हजार वर्ष तप केलं रामाचं, तेव्हा त्यांच्याकडून एक रामायण म्हणून गाथा लिहिण्यात आली. आणि त्यांनी जर रामायण लिहिलं नसतं तर आपल्याला किंवा आपल्यासमोर रामायण काय माहिती असतं आपल्याला? श्रीराम कोण होते, कसे होते, काय होते, असं काय माहिती असतं? आणि श्रीरामाचा जन्म कशाकरता झाला, तर त्याचं पण कारण त्यांनी ढूंढलं की रावण कशाकरता श्रीरामाचा जन्म झाला. असाच देव कधी जन्म घेत नाही, तर कुठेतरी सनातन माणसांना, सनातन लोकांना त्रास होतो आणि त्रास देणारा कोण आहे त्यांना मारण्यासाठी प्रत्यक्षात ईश्वर हा अवतार घेत असतो पृथ्वीवर. मग श्रीरामाने जेव्हा अवतार घेतला पृथ्वीवर, तेव्हा श्रीराम कशाकरता पृथ्वीवर येणार ह्याचं कारण वाल्मिकी ऋषींनी ढूंढलं तर प्रत्यक्षात त्यांना रावण दिसलं. आणि रावणाचा जो विटनेस होता एक, तो फक्त ते फक्त वाल्मिकी ऋषी. वाल्मिकी ऋषी हे रावणाचं विटनेस होता. त्यांना सगळं रावणाची कथा गाथा माहिती पडायची, माहिती झाली. ते काय बघायला गेले नाही, पण प्रत्यक्षात दिव्य दृष्टीने त्यांच्या समोर ते उभं राहिलेले. आणि प्रत्यक्षात ब्रह्मानी पण सांगितलेलं की श्रीराम जन्माला येणार आहेत तर कशाकरता? रावणाला मारण्यासाठी. मग रावणाला मारण्यासाठी येणार आहेत तर रावण कोण होता? प्रत्यक्षात रावण हा ब्राह्मण पुत्र होता, पण त्याची आई कैकसी म्हणजे राक्षसीन होती. कैकई नावाची किंवा कैकसी नावाची जी राक्षसीन होती ती त्याची आई होती. पण काय म्हणतात ना, जरी ब्राह्मण पुत्र होता तरी त्याच्याकडे ब्राह्मणासारखं वर्तन होतं, पण कुठलं होतं? त्यांनी ईश्वराची भक्ती केली, खूप भक्ती केली शंकराची.
पूर्ण विद्वान होता, महापंडित होता. पण महापंडित असून सुद्धा त्याच्याकडे जे गुण होते आईचे, राक्षसी गुण होते, ते राक्षसी गुण त्यांनी त्या ब्राह्मणत्वाकडून कमी नाही झाले त्याचे गुण. ब्राह्मणाचा मुलगा असून पण त्याच्याकडे एवढे घाणेरडे गुण का आले? तर त्याच्या आईकडूनच आले ते गुण. एक आई बोलतात ना, दोन्ही नवरा बायको एकाच जातीचे असतील तर त्या मुलावर चांगले संस्कार होतात, पण दोन्ही नवरा बायको जर एक अलग जातीचा आणि एक अलग जातीचा असेल तर चांगलं जो कर्म असेल ते पण येतं आणि वाईट असतील कर्म ते पण येतं. म्हणून रावण हा किती श्रीमंत होता, तर रावण हा चौदा चौकड्यांचा राजा होता. त्याच्याकडे त्याची लंका जी होती ती पूर्ण सोन्याची होती. आता ती लंका म्हणजे श्रीलंका आहे, पण सोन्याच्या लंकेमध्ये त्याचाच पूर्ण परिवार राहायचा. आता म्हणायला गेलात तर त्याचा परिवार म्हणजे कसा, आताचा परिवार कसा आहे, नवरा बायको मुलं न काय आई वडील, हा परिवार. पण नाही, असा त्याचा परिवार होता का? नवरा बायको मुलं ना आई वडील ते तर होतेच, वडील तर तिथेच होते समजा, आई पाताळातली अ राक्षसीन होती, मामा त्याच्या पाताळात राहायचा, हे सगळं. पण त्याचा जो परिवार होता बायको आणि मुलं, पण बायको एक दोन नव्हती रावणाची, काहीतरी लाखो बायका होत्या त्याच्या आणि दीड लाख त्याची मुलं होती. मग लाखो बायका होत्या तर लाखो बायकांना जो महल होता प्रत्येकाला सोन्याचाच महल होता. पूर्ण लंका ही सोन्याची होती. रावणाचा जो महल होता तो इंद्रापेक्षा श्रेष्ठ होता. इंद्रापेक्षा श्रेष्ठ रावणाचा महल होता. पण रावणाच्या महला रावणाचा महल जो जी ज्याची आवडती राणी होती मंदोदरी, ही पतिव्रता होती. ही पतिव्रता असल्याने ती त्याची एकदम आवडती, एकदम जवळची राणी, तिच्यासाठी उत्तमात उत्तम तो म्हणजे इंद्रासारखा महल, तो पण सोन्याचाच होता आणि इतर राण्यांना पण सोन्याचंच महल दिलेलं होतं. मग इतर राण्यांना सुद्धा सोन्याचं महल दिलं होतं. अशा पन्नास किंवा एक लाख बायका मिळून त्यांना जी पोरं झाली ती टोटल दीड लाख. मग विचार करा, दीड लाख मुलं झाली तर त्या मुलांना मुलं, मुलांना मुलं, असे नातू पंतू संतू सगळे आलेच. मग अशाने तो पूर्ण लंका त्याची पूर्ण त्याचीच ती लंका होती. आणि ती सगळ्यांना त्यांनी काय केलं, सोन्याचं महल दिलं. पण जो सगळ्यात श्रेष्ठ जो महल होता तो रावणाचा होता. रावण जिथे राहायचा तो इंद्रासारखा महल होता. पण एवढंसुद्धा असताना तो ब्राह्मण असून त्या तो विद्वान पंडित होता, ज्योतिषशास्त्रामध्ये पण निपुण होता, तांत्रिकमध्ये सुद्धा निपुण होता. पण एवढ्यात तो निपुण असताना हे त्याच्याकडे खालचे दर्जाचे विचार का आले? प्रत्यक्षात श्रीरामाचा जेव्हा ज जन्म झाला तेव्हा पण त्यांना त्रास दिलंच, हनुमंताला सुद्धा त्रास दिलंच. हां, प्रत्यक्षात ग्रह त्यांनी बांधले होते, त्याच्या ताब्यात ठेवले होते, एवढी त्याची पावर होती, एवढी त्याची शक्ती होती. पण गलिच्छ वागला, गलिच्छ तो सुरुवातीपासूनच वागला. म्हणजे कृतयुगाचा एंडिंगला, म्हणजे कृतयुगाचा मध्यस्थाला तो रावण जन्मालाच आला असेल. कारण टोटल त्याला आयुष्य किती होतं रावणाला, तर सहाशे कोटी. मग सहाशे कोटी आयुष्य असून पण तो जन्माला कृतयुगाच्या मध्यस्थीला आला असेल आणि कृतयुगाच्या एंडिंगला मध्यस्थाला आणि पूर्ण त्रेतायुगाच्या एंडिंगला श्रीराम आले. मग कृतयुगाच्या जरी मध्यस्थीला जरी ते आले, रावण जन्माला आला तरी रावणाचा आणि रावणाचा कृतयुगाच्या एंडिंग या मध्यस्थापासून किंवा ते त्रेतायुगाचं एंडिंगपर्यंत रावणाचा कोटी वर्ष आयुष्य भरतो का? एक कोटी तरी आयुष्य भरतो का? तर नाही. या पृथ्वीने कितीतरी वेळा जन्म घेऊन, कितीतरी वेळा विसर्जन आणि कितीतरी वे कितीतरी वेळा जन्म घेऊन पण त्याचा कोटी वर्ष आयुष्य भरला नसता. कारण त्या काहीतरी तो वर्ष तिथे जगला असेल, कारण प्रत्यक्ष श्रीरामाने अकरा हजार वर्ष राज्य केले. त्याच्यानंतर रावणाला मारल्यानंतर मग त्याच्या अगोदर रावण कृतयुगाच्या मध्यस्थीवर आणि त्रेतायुगाच्या एंडिंगपर्यंत, कारण एंडिंगलाच श्रीराम प्रभू जन्माला आले, मग तो किती आयुष्य जगला असेल. आणि चौदा चौकड्यांचा राजा असूनसुद्धा त्यांनी दुसऱ्यांना का त्रास दिला एवढा? ऋषीमुनींना सोडलं नाही, कोणाच्या पत्नीला सोडलं नाही, कोणाच्या मुलींना पण सोडलं नाही. रावण एवढा गलिच्छ होता की त्याच्या राण्या तर तो घ्यायचाच, एवढ्या राण्या होत्या तरी त्याची भूक भागली नाही कधी. प्लस त्यांनी त्याच्या मुलांच्या बायकांच्या बिस्तरावर पण जाऊन झोपायचा. एवढा गलिच्छ रावण. आणि काही जर लोक बोलत असतील की नाही नाही रावण हा सगळ्यात श्रेष्ठ होता, तर बोलताना जरा विचार करा की रावण कसा होता. रावणाचं नीट रामायण वाचा. त्या प्रत्यक्षात हा विटनेस कोण होता, तर वाल्मिकी ऋषी होते. वाल्मिकी ऋषी अतिरिक्त कोणी विटनेस नव्हता तिथे. एवढा रावण गलिच्छ होता, कुणाच्या मुलींना पण त्यांनी सोडलं नाही. एवढा घाण वृत्तीचा होता, म्हणून त्यांनी कोणाच्या मुलींना सोडलं नाही. कोणाचं म्हणजे जी सौंदर्य, जी सुंदर दिसेल तिला तो पळवून म्हणजे तिच्याशी तो संभोग करायचाच. एवढा रावण गलिच्छ होता.
विद्वान पंडित होता, पण हे कर्म त्याच्याकडे होते. तो विवाहित होता तरी पण अशी कर्म होती. विचार करा. आणि नऊ निधी त्याच्या दारात, तरी पण तो भीक मागायला कुठे गेला? पंचवटीमध्ये. कुठे आला भीक मागायला? पंचवटीमध्ये भीक मागायला आला. मग एवढा श्रीमंत होता, चौदा चौकड्यांचा राजा, प्रत्यक्षात त्याची पूर्ण लंका सोन्याची होती आणि चौदा चौकड्यांचा राजा होता. हिरे माणके मोती त्याच्या दारात होते. पुष्पविमान इकडना तिकडना फिरायला त्याला पुष्पविमान होता. ग्रह त्याच्या हातात होते, ताब्यात होते, प्रत्येक ग्रहाला त्यांनी बांधलं होतं. तरी सुद्धा तो भीक माग्या का होता रावण? विचार करा. तो भीक माग्या होता रावण. भीक मागायला तो कुठे आला? पंचवटीला आला. प्रत्यक्षात सीतामायाच्या दारात आला. का आला? कारण तो सौंदर्याचा कारण तो सौंदर्याचा लालची कुत्ता होता रावण. सौंदर्याचा कसा होता? लालची कुत्ता. सौंदर्य, कोणाचं सौंदर्य जर असेल, एखाद्या स्त्रीचा सौंदर्य असेल तर तो कधी मिळेल मला, असा त्याच्याकडे वासना होती. पूर्ण वासनाधीन रावण होता, पूर्ण वासनाधीन. म्हणून त्यांनी सीतेमय्याला उचलून नेलं. ती वासना सीतेमय्याच्या बद्दल आलीच ना त्याच्याकडे. एवढा म्हणजे सीतेमय्यालाच नेलंच असेल का? प्रत्येक स्त्रीकडून त्यांनी असे संभोग केले असतील कितीतरी. मग त्याला ते नाही, पोट नाही त्याचं भरलं तर त्याचं सीतेमय्याकडे लक्ष गेलं. पण सीतेमय्याकडे कधी लक्ष गेला? ज्या वेळेस जनकानी, जनक राजाने सीतेमय्याचा काय म्हणतात स्वयंवर रचला आणि प्रत्येकाला आमंत्रण केलं, तेव्हा रावणाला आमंत्रण केलं नव्हतं, पण रावण तिथे जबरदस्तीने आला. ऋषीमुनींना आमंत्रण केलं होतं. त्यावेळेस अट ठेवली की हा धनुष्य कोणी उचलेल का, त्याला कोणी प्रत्यंचर चढवेल का, जो प्रत्यंचर चढवेल त्याची माझी मुलगी, त्याला मी त्याच्याशी मी विवाह करील, माझी मुलगी मा मी त्याला देईल आहे ना, तो जावई मी स्वीकार करेल. असं जनक राजांचं काय होतं, अट होती जनक राजांची.
मग त्यांची अट होती, त्यावेळेस तिथे रावण गेला होता. त्यावेळेस त्या सीतेमायेचे सीतेमातेचे जे सौंदर्य होतं ते त्याला एवढं भालून आलं, एवढं भालून आलं की एवढी सुंदर स्त्री मी कुठे बघितलीच नाही, ह्या कुठे पृथ्वीवर नव्हती, एवढी सुंदर स्त्री सीतामाया होते. पण त्या रावणाकडे मंदोदरी सीतेमातेपेक्षा सुंदर होती. ती मंदोदरी त्याला सौंदर्य दिसलं नाही, मंदोदरीचं सौंदर्य त्याला दिसलं नाही, सौंदर्य दिसलं ते सीतेमातेचं दिसलं. म्हणून सीतेमातेबद्दल त्याच्याकडे वासना उभी राहिली. जी वासना ही निर्वासना त्याच्याकडे कधीच झाली नाही. एवढा पांडित्य होता, शंकराचा एवढा मोठा भक्त होता, तरी पण त्याला जी वासना होती त्या वासनेने पूर्ण काय केलं, त्याचं आयुष्य जे होतं ते कमी केलं. रावणाची प्रथम जी वासना होती ना ती खराब, पहिला त्याला अभिमान अहंकार तर होताच, एवढा मी चौदा चौकड्यांचा राजा, त्याचा तो अभिमान होता है ना. आणि रावण हा कधी कुठल्या युद्धामध्ये हरला नव्हता, हा पण त्याच्याकडे अभिमान अहंकार हा होताच. आणि एवढे गुण त्याचे पा होते, म्हणजे पूर्ण आठी आठी चौसष्ट विकारांनी तो पूर्ण बोलतात ना, पूर्ण काय म्हणतात ना, मसाला मीठ लावून तो होता पूर्ण त्या विषयाने, पूर्ण ते बोल ना कचंबर तो खाऊन होता ह्या विषयांचा. असा तो रावण तो श्रेष्ठ कसा असेल सांगा तुम्ही मित्रांनो. तुम्ही कमेंट करून सांगा की कोणी जर रावणाला जाळत असेल दस दसऱ्याच्या दिवशी, दशहराच्या दिवशी रावणाला जाळलं तरी त्याचे गुण जाळू नाही शकत. अद्यापपर्यंत ह्या कलियुगामध्ये, कलियुगापासून काय, आज त्रेतायुगाच्या एंडिंगपासून, त्रेतायुगाच्या एंडिंगपासून त्याचे गुण ते अद्याप कलियुगापर्यंत त्याचे गुण आहेतच. आणि हे गुण कधी जाणार नाहीत. कारण का, रावणाला जो आयुष्य होता सहाशे कोटी, मग ह्या पृथ्वीचं कितीतरी वेळा विसर्जन होणार, कितीतरी वेळा जन्म होणार, तरी त्याचे गुण जाणार नाहीत रावणाचे. रावण मेला, रावणाला मारलं प्रत्यक्षात श्रीरामाने. आपण बघितलं रामायण, महाभारत या सॉरी रामायण बघितलं. रामायणामध्ये जे लिहिलेलं वाल्मिकी ऋषींनी ते सांगितलं की रावणाला मारण्यासाठी श्रीराम आले, पण त्याचे गुण नाही मारले गेले. त्याचे गुण का मारले नाही गेले? कारण त्याचा जो आयुष्य होता तो आयुष्य पूर्ण जगला नाही रावण. त्यांनी त्याच्या ख खराब घाणेरडे कर्मामुळं त्याचं आयुष्य न मायनस झाला, म्हणजे कमी झाला त्याचं आयुष्य. पण त्याचे विचार त्याच्या आयुष्यभर राहणार आहेत, पण हे विचार आयुष्यभर राहणारच आहेत. पण हे जर विचार त्याचे तोडायचे असतील, रावणाचे जे सहाशे कोटीपर्यंत जे विचार घाणेरडे ते तोडायचे असतील तर प्रत्येकाने जर ईश्वराचं ध्यान केलं तर नक्कीच रावणाचे जे विकार आहेत ते आपल्या पिंडात, कुणाच्याही मनुष्याच्या पिंडात येणार नाहीत. पण प्रत्येक मनुष्याने ईश्वराचं ध्यान केलं तर तरच त्या रावणाचं आयुष्य ना संपून जाईल तिथे. तर मित्रांनो, काही जर असेल तर कमेंट करा. रावणाचं आयुष्य किती मी ते सांगितलं, ॲक्च्युली रामायणाने सांगितलं, मी नाही सांगितलं, वाल्मिकी राजांनी सांगितलं, वाल्मिकी ऋषीने सांगितलं आणि त्यांचं तो किती श्रीमंत होते हे पण सांगितलं आणि त्यांचं काय काय खराब गुण होते ते पण सांगितलं. तर मित्रांनो, नक्कीच कमेंट करा. ह्याच्या पुढचे काही गुण असतील ते आपण नक्कीच पुढे व्हिडिओ काढू. आणि मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. मित्रांनो, पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तत्पर व्हा. जय हिंद.